नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी या यूट्यूब चॅनलवर. तर nagpanchami असल्यामुळे आमच्या गावाकडे नागपंचमीच्या दिवशी खीर व कानोल्याचा नैवेद्य केला जातो. म्हणजे खीर कानोले हा स्वयंपाक बनतो. आणि पहिले पूर्वी आमच्या आजी वगैरे असायचे तर त्या बाजरीचे दिवे वगैरे करायचे, पण ते खास आम्हाला एवढे आवडायचे नाही बाजरीचे असल्यामुळे. तर खीर व कानोले हे खूप छान लागायचे. तर इकडे घेतलं मी 3 वाट्या गव्हाचं पीठ. घरात मेंबरसाठी आपण जेवढ्या पोळ्या करतो तेवढीच कणिक घ्यायची त्या त्या अंदाजाने. इकडे घेतलं मी दूध छोटी वाटीभर, इकडे तूप, चवीपुरते मीठ व ओवा, हळद 1 टेबल स्पून. आता आपण सुरुवात करूया. इकडे मोठी बाउल घेतली मी, त्याच्यात पीठ घालून घ्यायचं. तर त्याच्यात सर्वात आधी मी ओवा घालून घेते 1 टेबल स्पून. ओवांची टेस्ट खूप छान येते या कानोल्यात. हळद व 1 छोटा चम्मच भर मीठ, दूध, चम्मच तूप. हे बघा, या प्रकारे करून घ्यायचं छान सगळं. मग थोडं थोडं पाणी घालून ही कणिक करून घेऊ आपण. थोडं थोडं पाणी घालून या प्रकारे करून घेते मी कणिक. थोडं तूप लावून घेतलं मी, त्याचा गोळा छान असा मळून घेते. पोळीपेक्षा थोडं निब्बर ठेवलं मी, म्हणजे लाटायला व्यवस्थित जातील जरा. मी 5 ते 7 मिनिटं याला झाकून ठेवते, मग आपण लगेच करायला घेऊ. हे बघा, इकडे असे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. आपण पोळीला घेतो त्याच्यापेक्षा निम्मी छोटा घ्यायचा. व आपल्याला वाटलं की खूप हे येते तर पीठ लावून लाटायचं. थोडं सैल झालं असेल तर, खूप घट्ट असेल तर मग तेल किंवा तूप लावून लाटायचं. मला असं वाटतंय थोडं हे झालंय म्हणून मी पीठ लावते, कारण ते नंतर चिपकेल मग. तर हे बघ, थोडं थोडं पीठ लावून घेते मी. तर छान असं पोळीसारखं करून घ्यायचं. खायला खूप छान लागतं. खूप अशी बारीक करून घेते मी छान. थोडं तूप लावून घ्यायचं. तुम्ही तेल किंवा तूप दोघंही लावू शकता. आपण पोळी जशी फोल्ड करतो तशी करून घ्यायची. हे बघा, छान तयार आहे. तर सगळे या प्रकारे करून घेते मी. या प्रकारे मी सगळे कानोले करून घेते व तुम्हाला दाखवते. छान तयार झाले आपले हे. इडलीच्या पात्रातच थोडं तेल लावून त्याच्यातच ठेवून घेते. हे बनवून ठेवाल तर पेपरावरती किंवा कपड्यावरती ठेवा, कारण काढताना थोडे ते एकमेकांना चिपकता म्हणून. ते 20 मिनिटात छान होतं आपले. गावाकडे कसं काड्या वगैरे राहतात तर पातेल्यात, तुरीच्या काड्या पातेल्यात अशा रचून छान बनवतात. तर इथं सिटीत आपल्याला भेटत नाही म्हणून आपण हा ऑप्शन निवडायचा. तर छान होतं त्याच्यात. तर एका साईडला आपण कानोले होईपर्यंत 20 मिनिटात ते होतील, तोपर्यंत इकडे मी सामान घेतलं खिरीसाठी. तर आमच्या गावाकडे खीर या शेवाळ्यांचीच बनते. थोड्या चुरून घेतल्या मी. ज्या आपण उन्हाळ्यात गव्हाच्या पिठाच्या शेवाळ्या करून ठेवतो ना, तर त्यांना चुरून घेतलं. अर्धी वाटी शेवाळ्या घेतल्या मी. इकडे अर्धा लिटर दूध, अर्धी वाटी साखर, ड्रायफ्रूट व विलायची, आपली हिरवी विलायची जे ते मधलं काढून घेतलं. आपण थोडं यांना बारीक करून घ्यायचं व 2 ते 3 टेबल स्पून तूप घेतलं.
तर सर्वात आधी मी आता दूध गरम करायला ठेवते. तर तुम्ही या शेवाळ्या नसल्या तर ज्या भाजलेल्या भेटता पाकिट, तर त्या शेवाळीची खीर करू शकता. पण आमच्या गावाकडे तांदळाची खीर करत नाही नागपंचमीच्या दिवशी स्पेशल, म्हणून मी आता ही खीर बनवते. इकडे मी दूध गरम करायला ठेवलं. आता हे बाजूला उतरवून ठेवते मी. पातेली ठेवली आहे, याच्यात तूप घालून घेते. तूप हलकसं गरम झालंय, त्याच्यात मी आता शेवाळ्या घालून घेते. 4 लोकांसाठी मी अर्धी वाटी शेवाळ्या घेतल्या, तुम्ही अंदाजाने घेऊ शकता. तर या छान हलक्याशा मी तुपात भाजून घेते. आता 2 मिनिटांसाठी भाजून घेतलं आणि थोड्याफार भाजल्या गेल्या, त्यांचा कलर वगैरे चेंज होणार नाही. थोड्या शेवाळ्या भाजून घेतल्यानंतर मी विलायची थोडी साखरेवर वाटून घेतली पोळपाटवरती. साखर घ्यायची व त्याच्यावर विलायची छान अशी वाटून घ्यायची, छान वाटली जाते. व ड्रायफ्रूटचे थोडे तुकडे करून घेतले. तर हे बघा, शेवाळ्यावर नंतर ड्रायफ्रूटही भाजून घेतले मी व दूध टाकून घेतलं, विलायची पण टाकून घेतली लगेच. हिला 4 ते 5 मिनिटासाठी मंद आचेवर होऊ द्यायची. फक्त पातेलं घेताना थोडं जाड बुंदाचं घ्यायचं, मग चटकत नाही. वरून 1 टेबलस्पून ते तूपही टाकून घेते मी व साखर टाकून घ्यायची अर्धी वाटी. यासोबत तुम्ही वांगे, बटाट्याची भाजी किंवा ठेचाही बनवू शकता, खूप छान लागतो. इकडे 20 मिनिटं झाली, मी गॅस बंद करते. तर तुम्ही नक्की करून बघा नागपंचमीला हा स्वयंपाक व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल नक्की करा. धन्यवाद.